हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे मागणीचे पत्र हातकणंगले पंचायत समिती विस्तार अधिकारी यांना देण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांचे किमान वेतन जिल्हा पंचायतीकडून वेतन वर्ग झाल्यानंतर ते वेतन त्वरित कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे 10 महिन्याची फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावी. राहणीमान भत्त्याची रक्कम अद्याप देण्यात येत नाही, त्यावर त्वरित निर्णय घ्यावा. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश, रेनकोट, लबरी बूट, हातमोजे इत्यादी साहित्य देण्यासाठी ग्रामपंचायतीला पत्र काढावे व निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची देख रक्कम अद्याप मिळाली नाही, ते त्वरित मिळावी अशा आशयाचे पत्र हातकणंगले पंचायत समिती विस्तार अधिकारी AS Katare यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अमीर शिकलगार, वैशाली कोळी, विष्णू गुरव, राहुल निंबाळकर, बाळासो कांबळे, विजय खाडे, राजेंद्र वायदंडे, उमेश शिंगाडे, मनोज लोखंडे, रणजित खाबडे, राजेश सोळंकी, सचिन कदम, सतीश मुंडे, अण्णाप्पा ढोल, युवराज नंदीवाले, गीतांजली कांबळे, जगन्नाथ कुंभार, दिनकर पाटील, कृष्णात सूर्यवंशी आदींसह अन्य ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.